नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पुण्यतिथीनिमित्ताने गरजूंना धान्य वाटप व विद्यार्थी यांना शिक्षण साहित्य वाटप. सामाजिक कार्यकर्ते व कामगार नेते कैलासवासी यशवंत गोविंद लाखे त्यांच्याच विचारांची धारणा मनाशी ठेवून जनरल हमाल माथाडी कामगार संघटना अध्यक्ष, अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटनेचे इचलकरंजी शहर अध्यक्ष शांताराम लाखे. कैलासवासी यशवंत लाखे यांच्या पुण्यतिथी निमित्ताने गेले तीन वर्षापासून गरजू महिलांना साडी वाटप व विद्यार्थी यांना शिक्षण साहित्याचे वाटप, तसेच अनेक गरजूंच्या अडचणीसाठी धावून येणारे शांताराम लाखे. त्याच धर्तीवर दिनांक दहा तीन दोन हजार चोवीस रोजी यशवंत लाखे यांची तिसरी पुण्यतिथी निमित्ताने श्री प्रकाश मोरे, तानाजी पवार, रवी राजपुते, विठ्ठल चोपडे, रंगा खवरे, अशोक शिंदे, पंकज त्रिपाठी, शामराव कुलकर्णी, जितेंद्र जानवेकर या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गरजूंना धान्य वाटप तर विद्यार्थी यांना शिक्षण साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी चंद्रकांत जावळे, शामराव जावळे, प्रताप लाखे, अशोक लाखे, रवी जावळे, नौशाद जावळे, बाबासाहेब लाखे, अर्जुन जावळे, विठ्ठल जावळे, शंकर लाखे, अशोक दगडू लाखे, राजू देवकुळे, शंकर बंडगे, अजित आयवळे, आदम शेख, मारुती मडिमनी, शिवाप्पा कोळी, मानतेश मुक्ताहार, अरविंद तळवार, तर कोल्हाटी डोंबारी समाजाच्या माता भगिनीसह हमाल माथाडी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.